मित्रांनो, बीड पासून हा झंझावात चालत आलेला आहे आणि हे जर मोर्चे निघाले नसते, हा आक्रोश झाला नसता, तर या वाल्मिक कराडला मकोका लागला नसता. हा आवाज झाला म्हणून या ठिकाणी हा मकोका लागलेला आहे. मित्रांनो, आज या मोर्चामध्ये अनेक लोक आहेत. मी दोन मिनिटांमध्ये संपवणार आहे, पण या झाडाखाली सावलीला धरून काही जण बसलेले, काही जण कपडे मळतील म्हणून उभा आहेत. सावलीला धरून तुम्ही बसलात. या वैष्णवीकडे बघा, या लेकराकडे बघा, तिच्या डोक्यावर काहीच नाही. या उन्हात ती का बसले? तर माझ्या बापाला न्याय मिळाला पाहिजे. या उन्हात सूर्यवंशी का बसलाय? तर माझ्या बापाला न्याय मिळाला पाहिजे, माझ्या भावाला न्याय मिळाला पाहिजे. आज आपल्याला थोडं ऊन सुद्धा जमत नाही. विचार करा, या संतोष देशमुखच्या अंगावरती भयंकरपणे मारहाण झाली. त्यांनी पाणी मागितलं तर त्याच्या तोंडामध्ये नराधमांनी लघवी केली, त्याचे डोळे जाळले, त्याला हळहळ करून मारलं. या छत्रपती संभाजीनगरला घाटीमध्ये ज्यावेळेस सोमनाथ सूर्यवंशीच त्या ठिकाणी मृतदेह आला, कुणाची हिंमत झाली नाही. त्या फ्रीज मधून आम्ही सोमनाथ सूर्यवंशीचा त्या मृतदेह बाहेर काढला आणि पालथ करून बघितलं, त्याच्या पार्श्वभागावरती भयानकपणे मारहाण झाली. किती वेदना झाल्या असतील संतोष देशमुखला, किती वेदना झाल्या असतील. अरे पाणी मागितलं तर तुम्ही मूत दिला आणि आम्ही आक्रोश करायचा नाही, आम्ही बोलायचं नाही. कोणताच मायचा लाल आम्हाला रोखणार नाही. यांना फाशी झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि नाटक सोडा. अजित पवार, मुन्नी आका म्हणून मी बोलत नसतो, नाव घेत असतो. हे नाटक सोडा अजित पवार. तुम्ही बीडचं पालकमंत्री पद घेतलं आणि धनंजय मुंडे सांगतात मीच सांगितलं घ्यायला. मग हे बी सांगा की याच्यात खेळ कुणी कुणी केलाय. तुम्ही म्हणता की मीच पालकमंत्री पद सांगितलं, मग मंत्रिमंडळातून तुम्ही राजीनामा का देत नाही? तुम्हाला वाटतंय चूक झाली तर मंत्रिमंडळातून राजीनामा का देत नाही? हे सगळे नाटक आहे. अजित पवार यांनी बारामंत्री बारामतीचं पालकमंत्री पद घेतलं आणि बीडचं सुद्धा घेतलं. जर त्यांनी फक्त बीडचं घेतलं असतं तर आम्ही समजू शकलो असतो त्यांना गुन्हेगारी नष्ट करायची. पण या ठिकाणी अजित पवारांची जी शाडो आहे, सावली आहे, शाडो पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडेच काम बघणार आहेत, हे असणार या ठिकाणी चित्र आहे. हे आम्हाला कळत नाही, हे आम्हाला समजत नाही. या ठिकाणी राजकारण सुरू आहे आणि संतोष देशमुखला न्याय मिळत नाही. सोमनाथ सूर्यवंशीसाठी, आमच्या विजय बापा वाकोडेसाठी आम्हाला लॉंग मार्च काढावा लागतो, आम्हाला मोर्चे काढावे लागतात आणि शेफाली खानला दोन दिवसात न्याय मिळतो. मला वाटलं होतं आमच्या मोर्चात आता शेफाली खानचा फोटो घ्यावा लागेल, पण मोर्चा नाही, आंदोलन नाही, निवेदन नाही, त्यांचा आरोपी अटक झाला. स्पेशल एन्काउंटर, दया नाही, कमराला बंदूक लावून तिथं गेला. मीडिया, ट्विटर, नेते सगळे शेफाली खानच्या न्यायासाठी या ठिकाणी उभा राहिले. खरे बाबा, दलितांच्या लेकरांनी, मराठ्यांच्या लेकरांनी संविधानाचं रक्षण केलं, खंडणीखोरांच्या विरोधात लढले. आमचा संतोष देशमुख स्वतःसाठी गेला नाही, आमचा संतोष देशमुख एक बौद्ध समाजाच्या माझ्या सोनवण्याला वाचवायला गेला आणि तुम्ही त्याला त्या ठिकाणी मारून टाकलं. आणि हा लक्ष्मण हाके, बराळ्याचं हॉस्पिटल किती जणांना माहित आहे? त्याला बराळ्याच्या हॉस्पिटलच्या गोळ्याची गरज आहे. म्हणे कोपर्डी टू होणार आहे म्हणे मोर्चातून. काय येडं सटाकलंय का काय मला काय कळना. आणि म्हणे शेतकऱ्याकडे दहा लाख रुपये आले कुठून? अरे शेतकऱ्याची लायकी काढतो, शेतकऱ्याची लक्ष्मण हाके लायकी काढणार, कोपर्डी टू काढणार आहे म्हणे. हे असं बोललं तरी कुणी चौकशी करत नाही, काय याला ताब्यात घेतलं जात नाही, कोण दंगल घडवणार आहे? काय नाही, कोपर्डी टू नाही. या ठिकाणी फक्त लक्ष्मण हाकेच्या पोटात दुखतंय, कारण मोर्चामध्ये निळा, भगवा, पिवळा आणि हिरवा या ठिकाणी आलाय, दुसरं तिसरं काही नाहीये. हे आंदोलन हत्याकांडाच्या विरोधात आहे, पण या आंदोलनात एक महाराष्ट्रात शिव फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जिवंत होतोय आणि सामाजिक सलोखा वाढतोय, म्हणून यांच्या पोटात दुखायला लागलंय, दुसरं तिसरं काही नाही. आणि म्हणून मित्रांनो, जाता जाता एवढंच सांगतो, की हा बंड आता आपल्याला आणखी तीव्र करावा लागणार आहे, कारण न्याय मिळत नाही. लॉंग मार्च करावा लागला. संतोष देशमुखचा भाऊ धनंजय देशमुखला टाकीवर चढावं लागलं, टाकीवर चढावं लागलं. जेव्हा जेव्हा मीडियाचा बूम आमच्या वैष्णवीच्या डोळ्यासमोर तोंडासमोर जातो, त्या चष्म्यातून तिचे अश्रू टपकन टपकतात. अरे कधी न्याय देणार आहेत? या लेकरांनी न्याय मागत किती दिवस फिरायचं? तुम्ही आणखी एक कृष्णा आंधळेला अटक केली नाही, अशोक गोरबांडवरती तीनशे दोन दाखल केला नाही. अरे ती जिगरबाज माऊली आणि वैष्णवी सोमनाथ सूर्यवंशीची आई आणि संतोष देशमुखची लेक सरकारचे दहा लाख रुपये तोंडावर फेकून दिले आणि न्याय पाहिजे पैसे नाही म्हणणाऱ्या या जिजाऊच्या रमाईच्या लेकी कधी न्याय देणार आहेत? न्याय.